बघू शकता आता टनटन वाजलं, मटण शिजलं. तर हाय दोस्त हो, लेकरं चालली ते शाळेला. आज त्यांना घालतोय आम्ही कोंबडं बिंबडं कापून शेवटच्या दिवशी. तर त्यांना मटण बिटन भेटत नाही शाळेत, आश्रम शाळेत येत ते बोर्डिंगला, म्हणून आज त्यांना आम्ही शेवटच्या दिवशी चिन कोंबडा कापून कापून खाऊन पाठवणार आहे शाळेला. आता ते 5-6 महिने काय घरी परत येणार नाही आहेत, सासर वसनी सारखे बिचारे चालले तिकडं. आता त्यांना आंघोळ बिंघोळ घालून उघडी बिगडी झालेली आहे, त्यांना आंघोळ बिंघोळ घालून तयार करून चाललंय. काढ बघ, काढ कोंबडा काढ. खरा कोण जातो खरा
लावून पाणी तर ठेवू ग.
बघू शकता किती कोकतोय तो, त्याची बली द्यायची. आता 5 दगड आणणार आहे, 5 दगड आणून त्याची आता बली द्यायची कोंबड्याची. तर इथं 5 पांडवांना बली द्यायसाठी 5 पांडव पण दिले आहेत, आता त्याची बली द्यायची.
साला ये दुख का खत्म नहीं होता बे.
आता असं गरम पाणी झालेलं आहे बाई, लय गरम झालेलं आहे. आता त्याच्यात बुडवतोय आता मी. का खाली उतरावते, उतरावून दे ना, चटका लागेल.
Help me, help me, help me, help me. If they carry me, they go where I don't know.
आता ह्याच्यात गरम करलंय पिष्ट उकडण्यासाठी त्याचं. काय पोरांसाठी बळी द्यावं लागली कोंबड्याची. अशी पोरं खातील आज त्या कोंबड्याला, तडपू तडपू खासाल का रे? खाऊन खाऊन फार बोक तोडणार आहेत ते. आज शेवटच्या दिवशी खाऊन घ्यावा, तुम्हाला काय भेटणार नाही आता शाळेत. कोंबड्याची बली घेऊन चाललंय तुम्ही शेवट शेवट. पूर्णपणे असा मस्त पैकी भिजावून घ्यायचं, मग मस्त केस उखाडतात त्याचे.
अगं तेल लावून चरा चरा पीठ भाजलं.
आता मित्रांनो असा चांगल्या पैकी अशी हे बघा, बघू शकता, असं करताच बाल निघायला पाहिजे. अशी इतकं गरम पाणी बघा, अशी बाल
He shock you.
समय तिकडं उघडायचे. आता कुतड्या गत त्याला उपसायचं आहे धडा धडा लांबला परवेशला जायचं आहे त्यांना.
केवढूसा निघला
बागलान जिल्ह्यात, नाशिक तालुक्यात, नाही नाशिक जिल्ह्यात बागलान तालुका, सटाणा तालुका आहे, तिकडं जातात आमची मुलं शिकायला. नामपूर शिरपूरवाडी या गावात. त्यांना तिथं कशाचं चिकन भेटत नाही का मटण भेटत नाही, फार कोंबडीसारखं राहतात ते तिथं. म्हणून त्यांना आज शेवटच्या दिवशी खावाडून प्यावाडून वाट लावायची.
टाकून आड्या
तर मित्रांनो बघू शकता केवढा मोठा दिसायचा डान गान कितला निघाला चुवा, एवढा मोठा शेर होता तो वाघासारखा. बघा त्याचे केसच बघा, एक बोगणं भरतं त्याचे केस निघून गेली.
तसा बारीक निघाला आहे, केसानेच फार डांगा दिसायचा तो. इतक्या माणसांना तर तो एक एकच पीस वाट्याला येणार आहे असं वाटतंय मला. पहिले खाऊन घेणं पडून पहिल्या पंक्तीत बसणं पडेल, नाही तर लोकांचं काही सांगता येत नाही. मागून तर बट बट रस रस देते. गणेश
बाबाला रसा रसा देत आहे.
दादाला शेवट रस रस पाणी पाणी दिलं त्याला काय म्हणता. शाळेच्या पोरांच्या पंक्तीला बसावं लागेल पहिले, तिथं बरं पीस पीस येते त्यांच्यासोबत मला पण, म्हणून मला पहिल्या पंक्तीत बसावं लागेल. मित्रांनो आता विचार करून घेतलाय मी, नंतर फजिता नको व्हायला आपल्याला. आता असा मस्त पैकी शेकावून घेतलाय त्याला, बारीक चिरीक केस सगळी करपून जाते. आणि थोडा जाळलेलं मटण मस्त पण लागतं खाण्यास, स्वादिष्ट लागतं, चविष्ट. तुम्ही पण असं शेकावून घ्यावं, नाही तर बारीक केस कोणत्या आतड्यात जाते ते सांगता येणार नाही का.
आता कुठं जाळत नका बसवा.
म्हणून म्हणतो तुम्ही पण शेकावून खाय, नाही तर टाकसान जास्ती जाळून. ते त्याचे पहिलेच काळे पाहिजे, तुम्ही म्हणता मी काळा केलाय.
पहिलीच काढ.
मित्रांनो आता वरचा आटाळा डेडाळा बाहेर त्याची गंदगी काढण्यासाठी आता कापून घ्यायचा आहे.
मधून काय नाही जात.
मधून काय निघत, तुमची डेडाळ निघते किंवा आता बदला घेईल तुमचा, तुम्हाला भरपूर रातचा खावायला खाऊन घ्या मजामध्ये. ठीक आहे, पकड
आता आता इकडे ये जरा, इकडे ये. चाल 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 चाल.
डेडाळा कोंबडा कापलाय त्याला. आता आम्ही
एवढं पाहिजे एवढा.
आता ही जी मेन आहे वस्तू काढायची मेन आहे,
तिच्यात तर काहीच नाही.
त्याच्यात काय नाही काय पाहिजे सोनं चांदी सर्दी करतो याला, इथं पण फुटेल असं वाटतंय. मस्त पैकी काढावं लागेल. दादा पण इकून कार्यावाल्या करतोय तो कवा भेट
हाती घाल बाय, हाती घाला.
बघून घ्या अंडू येतो. तर मित्रांनो चाललंय आता गणेश दादाचं कुटायचं, वरचं वरचं मांस मांस काढतोय. आमच्याकडं तोडण्याला पण हत्यार नाही, बरोबर खाटकी नाही येत ना. गणेश दादा होता पहिला खाटक्याच्या दुकानामध्ये, त्यांना पण आता अक्कल राहिली नाही. आता आम्ही वरचं वरचं मांस मांस काढतोय आणि तो हाडी हाडी तोडणार आहे. मित्रांनो खोदा पाड आणि निघला चुवा. बघा दिसायला एवढा मोठा पाड होता आणि कितलंच मटण पडलं इथे, 1 किलोच्या वर असेल.
बोला ना माझी.
आणि साधा डानगा कोंबडा दिसायचा. आणि इथलं मटण पडलेलं आहे, त्या कोंबड्याचं मटण काळं काळं असतं, तर खाण्यासाठी मस्त असतं मित्रांनो. चिन कोंबडा आहे ना आपल्या गावरानपेक्षा मस्त लागतं ते. आता आम्ही बनवणार आहे त्याची भाजी, तर कशी बनते बघा पूर्ण.
तर मित्रांनो, चाललंय आता आमचं इकडे मटण परताव ना, बघून घ्या. मस्त गरमागरम जाळ लागलेला आहे, हवा पण फार चालू आहे. करत आता ते मस्त चरचर वाजतंय.
आई.
तर बघून घ्या, चरचर वाजतंय, कवा शिजेल ते. तर आता मीठ टाकलेलं आहे मस्त पैकी, ते खार पाणी मस्त उतरायला पाहिजे त्याची आळणी बनवायला. सूप पण बनणार आहे मित्रांनो, म्हणजे इथल्या माणसांना सूप प्यायला पुरवडावं नाही. मटण शिजून मस्त पांढरं झालेलं आहे, बघून घ्या, एकदम भारी शिजलेलं आहे. आता खाल्लं तरी चालेल, म्हणजे आपल्याला कोरडं नाही खाऊ देणार ना ते, इतकी मंडळींच्या तोंडावर नाही हाणता येणार ना. आता इकडे चाललंय मसाल्या रसा बनवण्यासाठी, सगळा मीठ मिरचा मसाला काय असतं ते लसूण लासून सगळा टाकलेला आहे भाजी बनवण्यासाठी. मटण इकडे शिजून रेडी झालेलं आहे, आता फक्त फोडणी द्यायची बाकी. आता मस्त आमची नानी भाषा हाला होती निर्मला, हा तिच्या हाताला फारच चव आहे मित्रांनो.
आई.
तर तिची बहीण आता चालली आहे शाळेला, ती बघा तयारी होऊन बसलेली आहे तिची. आता ती त्यांना शेवटच्या तिची भाजी बनवून देणार आहे, मटणाची भाजी. आता परतवून गेलेत मसाला, टाक मटण मस्त तळावून गेलेले आहेत बघा मसाला. आता मटण टाकतायत चुप चुप बघा. आता हलवा त्याला, कलेजी राहिली का काय रे बघून टाक ना, एक पीस राहिलेला आहे बाकी. वा ब्युटिफुल, इतकं देऊन द्या आम्हाला खाण्यासाठी. बघू शकता कशी बघते मटण कडे, पाणी येते तोंडाला, तर पाणी येते तुझ्या, बघा कशी लाजते ती. आता इथं एक पीस राहिलाय ना बघून. तर बघू शकता आता टनटन वाजलं, मटण शिजलं, सगळ्यांचा हाडाने दुखतील दात. बाबा इकडे बघू शकता तुम्ही किती जुमल्या लागल्या आहेत त्या एक पिसासाठी, कलिजेसाठी बघून घ्या खाण्यासाठी. दोन्हींनी कसं तोडून तोडून खालय, मांजरागत खात आहे. वाढ रसा रसा यांना आता बस झालं, तुमचा एक एक पीस खाऊन गेलाय, तुम्हाला आता नंतर रसा रसा भेटणार आहे. पहिले बाजरीचं पीठ टाकून गेलं, मी दाखवू शकलो नाही तुम्हाला. आता थोडं पाणी बसलेलं होतं ते टाकताय, बाजरीचं पीठ काढून टाकलंय भाजीत, मस्त चवीला लागते. आता त्याला चांगले उकळे येऊन देणार आहेत, मस्त शिजली का मग यांना रसा रसा वाढणार आहे ना, आम्ही बोक बोक खाणार आहे, पीस पीस मटन मटन तुम्हाला रसा रसा काय खाणार आहेत आजच्या शेवटच्या दिवस? रसा रसा ना, पीस पीस नाही, रसा रसा.
पीस पीस पीस. तुला रसा रसा, आम्हाला पीस पीस.
हा मला नाही रसा रसा, तुला पीस पीस नाही, आम्हाला रसा, आम्हाला पीस पीस, तुला रसा रसा
तुला रसा रसा, आम्हाला पीस पीस.
नाही, तुम्हाला रसा रसा.
आम्हाला पीस पीस.
बघू शकता कसं शिजलंय आमचं रस, एकदम तरी तरी आलेले. आणि इकडे तर सगळे मुलं जेवणासाठी बसून गेलेले आहेत, त्यांना जाण्याची काय आहे म्हणून. बाजरीची भाकर लागलेली आहे तिकडं. आमच्याकडं कांदा बिंदा काहीच नाही दात, कांदा सगळं सरून गेलेले आहेत. इकडं कांद्याचा रेट पण फार मागे. इकडे शेवट निर्मला बसलेली आहे बघा, एक कुठं तर एक कुठं बसलेले आहे. आता आम्ही पण खाण्याची तयारी करणार आहेत.
निर्मली शाळा जात. निर्मली शाळा जात.
कसं काय निर्मला, कसं काय बनलंय, कसं काय बनलंय रे पोरांनो, सांगा ना रे, कसं काय बनलंय?
बारी.
एकदम भारी. कसं काय लागतंय? इकडं पकडा, टेस्टी कसं आहे? मित्रांनो, आता घेतलंय मी ठाट वाढून इकडं बघा, इतकं पीस माझ्या नशिबात आलेले. आता हे लिंबू आहे, आणि तुम्ही आता लिंबू पिळू पिळू. तिकडं गणेश दादा त्यांचं तर चालू होऊन गेले, माझ्या पण जिभेला पाणी येतं इकडं. ते बघा तिकडे ते गप्पा गप्पा हाणतायत, तिकडे चालू आहे त्यांचं. मित्रांनो, असं झालं आमचं रानवाट्या पद्धतीत वाड्यावरचं मटन भाजी बॉम्बेची. आता इतका कांदा चोरून हाणतो आता पुरा सर्व सगळेजण बसलेली एक एकच. मित्रांनो, झाली आमच्या मुलांची तयारी शाळेत जाण्यासाठी. बघा समाधानची पण बॅग भरून तिथं बॅग घेऊन गाडीवर बसलाय. आता ह्यो आमचा जितू आगो ऊसाची टिपरी घेऊन घरच्यांसाठी घेऊन चाललाय. त्याच्या आज घरी जातील, अशी टिपरी घेऊन चाललाय. त्यांना माळावरल्या हाडकीलांना काही भेटत नाही म्हणून ऊस घेऊन चाललाय. हा बघून घ्या, आमचा माळावरला हाडकीला आलाय, कसा ऊस खातोय तो. त्यांना ऊस भेटत नाहीत ना, म्हणून इकडनं वाड्यावरून ऊस घेऊन चाललाय. तर पोरांनो चालला आता शाळेत, इकडं आम्हाला टाटा करून द्या.
टाटा.
तर चाललोय म्हणून आम्ही शाळेला आता.
आता आम्ही चाललो.
केव्हा असाल मग आता?
आता आका दिला.
आका दिला
होळीला येऊ आता.
होळीला, होळीला सर येऊ देतील.
हा.
टाटा करणार, गाडी चालना.